Hi, very good morning guys. माझं नाव MAYUR DAPOLKAR आणि आत्ता आपण जाणार आहोत अकरा मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. आपली मंडळी आता जमत आहे इथे हनुमान मंदिराजवळ आणि बसकडे काही मंडळी गेलेली आहे. स्माईल बघ किलर. तर मित्रांनो, देवळात आमच्या हनुमान चालीसा झालेले आहे आणि आम्ही आता निघलो बसकडे.
अरे चल.
देखिए, ये मयूर के पापा के दुकान है, गन्ने का जूस.
इधर आना, बहुत स्पेशल जूस मिलता है इधर. इधर का जूस मतलब वहाँ का फेमस जूस है, पियो.
कुठं?
अकरा मारुती, सातारा, सांगली, कोल्हापूर.
हे का दोस्त, आमच्या रसाला मागणी तरी का द्याई?
नंबर ज्यूस आहे. ज्यूस म्हणजे अमृतुल्य.
काय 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 कोण?
ज्यूस म्हणजे अमृतुल्य. मयूर जीवन दापोलकर या आणि भेट द्या.
दाद्या
एक घे ना.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते, मन उधाण वाऱ्याचे.
चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत नारायणी धाम.
खतरनाक पॅलेस आहे, बनावटलंय भारी बनवलंय भाऊ. आता आम्ही नाश्त्याला थांबलो होतो, मी तर काही नाश्ता केला नाही. सगळं पालाला याही भाकऱ्या आणल्या ना, मग त्यांच्या भाकऱ्यांवर आलोय मी. काय रे, काय कशाची भाजी आहे? आता मी यांच्या भाकरी खाईन, मी काही आणला नाही. आता आमच्या जेवणाची वेळ झालाय, इकडेच गाडी थांबवलंय साईडला. ये बडी
काय आणलं त्या चपाती?
अमित भाईने आणलं. माझा नाश्ता झाला, मी खाल्लं मशरूम, मटर, उसल. मी काहीच नव्हता आणला, यांचाच खाल्ला मी. आपला साधा काम आहे का? नाही ना, ज्याचा भेटेल त्याचा खाला. आंबा पण आणलेला आहे सोबत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता पालीच्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी.
शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ.
पोहोचलो आम्ही चाफलला.
ए ज्याच्या त्याच्या काचा लावून घ्या रे.
चाफलला आहोत आम्ही आता.
हा
रात्रभर इथं राहणार आम्ही आणि जेवण बिवण होणार आणि इथं वस्ती आमची होणार आहे.
अच्छा, वांढरा आहे तिथं, वांढरा. ह्यो आमचा वांडर, तक्रा वांढरा. हा
मी तुमचा भाऊ, मी त्यांचा भाऊच.
तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या मुक्कामावर आलेलो आहोत चाफलला. इथे आम्ही वस्ती करणार आहोत. आता आम्हाला रूम रूम दिलाय आम्हाला पाच जणांना एक रूम, पाच पाच जणांना म्हणजे. यांची चालली लाई मकाचे रूम बघतात ते आमचा रूम. तर मित्रांनो, आता आमचं जेवण बनवण्याची तयारी चालू झालेली आहे. मंडळी भाजी कापतायत. ए नमस्कार. ए का बे छोटजा पालाला बाजूला आला.
काय जेवण चाललेलं आहे आमचं जेवण.
आमच्या नाही का काय चाकणार.
टाइमपाससाठी का?
मंदिराच्या मागे राईट साईडला इकडं गुप्त चर्चा स्थळ आहे. हा ध्यान करण्यासाठी गुफा आहे का? अच्छा, ध्यान करण्यासाठी गुफा आहे मित्रांनो.
चला मग आपण पण ध्यान करू.
ॲक्च्युली आम्हाला काही नीट माहिती नाही कशासाठी आहे ही गुफा, तरी आम्ही इथं जाऊन एक्सप्लोअर करूया. तसा मी दोन वेळा गेलो यार.
रिप्लेशट घेतून
ब्रायन पहिल्यांदा आलाय. क्षितिज ऑलरेडी आतमध्ये. येस, चला अजून एक छोटासा आहे
एक आतमध्ये अजून एक छोटासा आहे. यान कालो काय पका
बघा किती धडपड करायला लागते आतमध्ये जाण्यासाठी.
पाच मिरी आहे या.
थांब थांब, यांना नको येऊ, नाही यांना नको येऊ.
थांब, आम्हाला बाहेर निघू दे.
जो जो सांगते का लोकांची जगायची हाय, एकदम एकदम छोटासा आहे.
कोण डवशी दोघांची जागा आहेत मध्ये. एवढं छोटासा आहे.
यात नाही ना बाहेर आवाज नाही जात. ऍक्च्युली कशासाठी बनवलंय त्याचं काही माहिती नाही तुम्हाला. काय माहिती असेल
समर्थ याच्यात समर्थ याच्यात दहा वीस जण बसायचे तर ध्यान करायसाठी आणि गुप्त चर्चा पण व्हायची याच्यात.
काय दहा वीस जण काय
दहा वीस जण बसायचे तर समर्थ लोक आतमध्ये येत एवढ्या एरियात.
फालतूची इन्फॉर्मेशन देऊ नको. चल चल चल.
विचार कोणला, गुगल कर, गुगल गुगल कर, गुगल.
काय रे
अरे गुगल का फुगल आहे, थांब राहिलो तर कोंडल माणूस. यो यो बघा, यो बघा, मॅन मॅन वर्सेस वाईल्ड बघा. यो आई, यो सोल्जर सोल्जर, यो यो आपला यो कोणतो विद्युत जमवाल.
नागिन झालाय गाईज.
नेटवर्क पण नाही आतमध्ये.
सी that. आता ही लाईटीची व्यवस्था केली म्हणून आता विचार करा.
नाही पण आतमध्ये फक्त बत्ती होती, लालटेन.
बंद करू का मग तो कालो होईल डायरेक्ट कालो होईल पक्का.
तो बंद केला का झाला. यो बघा, यो बघा मित्रांनो, कसं बनवलंय ते. ज्ञानाच्या पाया पडला तो.
साष्टांग दंडवत.
चल चल चल, जा याच्यात मध्ये जा,
चल निघ चल.
खपला.
याच्यात मध्ये जा, बघ जा,
आतमध्ये काय आहे?
जा टॉर्च जे कालोख्यात मध्ये
बघ जा.
मी जाऊ का?
ब्रायन चालला आतमध्ये.
डोका बघा फक्त.
डोफा पण बघ, डोफ्याची आम्ही बेकार लागते.
जा खाली जा, जा.
अरे काय या
हा
काय आहे म्हणजे
असं बसायचं
थांब नाही ना, मी येत आहे.
चल चल आपण चल.
आया गुप गुप्त तरी काय बोलत असते आणि दोन जागा मागतो बघ.
अरे चल. गावन लागला दोन ठिकाणी म्हणून तर हे बनवलंय. आता हे गुप्त बोलण्यासाठी होती ना, आता आम्ही एकमेकांशी बोलतो.
आवाज पण नाही जाणार.
अजिबात नाही. चाल गुप्त, चल चला, चल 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 चल. नाही नाही नाही, गोंडल नाही, मस्ती नाही. ये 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 गामपुट्टे गामपुट्टे मग द्या. चल. होय ससुरा सोल्जर नाही.
ओम ओम
नाही चाललो मी बाहेर.
नाही नाही, पाठचा माणूस मारून आता.
काय करणार?
काही नाही बोललो मी.
कोण लो त्यान भाई, त्यान पाच मिनिटं राहणं इझी नाही.
कोण कोण जाऊ?
चार मिनिटं चौतीस सेकंद झाली. घाम फुटलाय मरणाचा. त्याने नाटका करतात.
बिलातून निघ नागोबा निघाला.
चीज कोई चीज ना होती.
घाम जशी चीज.
हाय.
काय बोलतो बोल. घेतलं हा, मग काय बोला, एकदा तरी घे ना.
काही नाही. हा,
घेतला ना मग बोल ना आता काहीतरी.
काय बोलू?
हा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अस्मिता वारिंगेचे ब्लॉगला सबस्क्राईब करा.
आयला याने त्याची मार्केटिंग केली. तर मित्रांनो, आता आपलं जेवण बनवून झालेलं आहे पूर्ण आणि आपली मंडळी जेवायला बसले.
आहे लोंडो.
चला, मी पण जेवायला बसतो कुठेतरी. ब्रायन ब्रदर, ब्रायन बोल. हे काय ना बघ. सरोज बाय, बंटी दादा सलाड घेऊन आलेले आहेत.
हा सलाड मी बनवलं, मी आता जस्ट कापलाय, एकदम भारी वाटत, चव एकदम परफेक्ट.
काका ना
Is is आता मी काय माहिती आहे का काय बोलतो ना ते बोटा चाटत बसशील.
काका घेणार का तिथे?
मीठ नाही लागला.
हे बघा मित्रांनो, आपल्याला सलाड आलेला आहे आणि आता हॅरी कडू मिठाई वाटताना जिलेबी,
जिलेबी फाफडा.
शॅम्पू,
काय जुरूचा हास हास
पंकज दादा भाजी वाटताना.
असंच नाही म्हणून देते तुला
दादा कसली भाजी आहे?
खावाची वटाणे.
बस बस झालं, बस झालं. ज्ञानराज चट भज्या का?
घ्या घ्या.
भात. बस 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 बस, काकांना द्या.
आया ठेव, बस बस.
आमचा भजीवाला.
पाणी कसला त्याला दे, त्याला रुपये दे. आधी सगळ्यांना दे,
बॉन्ड.
मी आलो पाहिजे अच्छा.
भात टाकू नका. ह्यो आमचा गणू.
जेवण झालं आणि एकदम भरपूर पाणी आलं. आमची भांडी वगैरे तिकडे राहिली धुवायची. पाणी बघू शकता तुम्ही.
आज खूपच पाण्याचा जोड आहे, त्याच्यामुळे आम्ही कंटाळलेलो आहोत.
हा, आम्हाला रूमवर तरी जाऊन द्यायला पाहिजे होतं ना.
आमची भांडी घासायची राहिलेली आहे तिथे.
हा. तुफान तुफान. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हर्षलभाई किती मेहनत करतोय. आज जेवण वाढायला सुद्धा त्यांनी खूप मेहनत केली आणि आता साफसफाई करण्यासाठी सुद्धा. आणि पाण्याने हाहाकार मचवला आहे एकदम. विजा वगैरे पडतात.